मित्रांनो, महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे असून तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र हे भारतातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठे असणारे पाच तालुके कुठले आहेत. तर मित्रांनो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठ्या असणाऱ्या पाच तालुक्यांमध्ये पाचव्या नंबरवर आहे तालुका जथ. जथ तालुका सांगली जिल्ह्यामध्ये आहे. या तालुक्यामध्ये एकशे बावीस गावांचा समावेश होतो. जथ तालुक्याचे क्षेत्रफळ दोन हजार दोनशे चाळीस चौरस किलोमीटर इतके आहे. येथील लोकल भाषा मराठी असली तरीही येथे काही कन्नड भाषिक लोकही राहतात. जथ तालुक्याचा पिनकोड आहे चार एक सहा चार शून्य चार. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या तालुक्यांमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे एटापल्ली तालुका. हा तालुका गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. या तालुक्यामध्ये एकशे शहाऐंशी गावांचा समावेश होतो. याचे क्षेत्रफळ दोन हजार दोनशे सदुसष्ट चौरस किलोमीटर इतके आहे. तर एटापल्ली तालुक्याचा पिनकोड आहे चार चार दोन सात शून्य चार. या लिस्टमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे तालुका अहेरी. तालुका अहेरी हा गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. या तालुक्यामध्ये एकशे चौऱ्याऐंशी गावांचा समावेश होतो आणि याचे क्षेत्रफळ दोन हजार दोनशे त्र्याऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. अहेरी तालुक्याचा पिनकोड आहे चार चार दोन सात शून्य पाच. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठ्या असणाऱ्या तालुक्यांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे तालुका साक्री. तालुका साक्री हा धुळे जिल्ह्यामध्ये आहे. याचे एकूण क्षेत्रफळ दोन हजार चारशे दहा चौरस किलोमीटर इतके आहे. महसुलाच्या दृष्टीने विचार करता सर्वाधिक गावांचा समावेश असणारा राज्यातील हा सर्वात मोठा तालुका आहे. याचा पिनकोड चार दोन चार तीन शून्य चार असा आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा तालुका आहे तालुका चिखलदरा. हा तालुका अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. या तालुक्यामध्ये एकशे एकसष्ट गावांचा समावेश होतो व याचे एकूण क्षेत्रफळ आहे दोन हजार चारशे सत्याहत्तर चौरस किलोमीटर. सातपुडा पर्वत रांगेतील हे एक थंड हवेचे ठिकाण आहे. चिखलदरा तालुक्याचा पिनकोड आहे चार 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 आठ शून्य सात.